ही रब थेरपी करा, सर्व नसा मोकळ्या, ब्लड सर्क्युलेशन सुरळीत, पाठदुखी बंद, निरोगी जीवनासाठी अवश्य करा, दवाखाना दूर राहील. काय आहे रब थेरपी? ही रब थेरपी आपल्या आयुर्वेद शास्त्रामध्ये एक महत्त्वाची थेरपी म्हणून गणली जाते. मंडळी, ही रब थेरपी या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला समजून सांगणार आहे. एक पाच टप्प्यामधली ही रब थेरपी एकदा केली तर तुमचं जीवन आनंददायी बनून जाईल, कारण दवाखाना हा तुमच्यापासून दूरच राहील. तर रब थेरपीची वैशिष्ट्य अशी आहे, कोणताही विशिष्ट पॉईंट दाबायची गरज नाही, ॲक्युप्रेशर पॉईंट शोधायची गरज नाही, दाबायची गरज नाही आहे. आपल्याला काय करायचं आहे तर बघा, पहिला आपल्याला एक हाताचा अंगठा आपल्याला घ्यायचा आहे. हाताचा अंगठा जो आपल्या डोक्याला रिप्रेझेंट करतो, म्हणजे बघा ही रब थेरपी आपल्या डोक्यापासून तर पायाच्या बोटापर्यंत सर्वांवर प्रभावी ठरणार आहे. अंगठ्याचा जो जॉईंट आहे, दोन जॉईंट्स असतात, त्यातला पहिला जॉईंट आणि दुसरा जॉईंट अशा पद्धतीने आपल्याला रब करायचे आहेत. तर बघा, सुरुवातीला पहिला जो जॉईंट आहे तो रब करा. रब करण्याची पद्धत अशी आहे, दुसऱ्या हाताच्या हाताची मूठ अशा पद्धतीने करून आपल्याला तो जॉईंट रब करायचा आहे. एक साधारणपणे चार ते पाच वेळा पहिला जॉईंट, नंतर पुन्हा दुसरा जॉईंट, पुन्हा पहिला जॉईंट, अशा पद्धतीनं आपल्याला डाव्या हाताचं झाल्यानंतर उजव्या हाताचा अंगठा असे दोन ते तीन मिनटं आपल्याला हे रबिंग करायचं आहे. रब थेरपी अत्यंत सोपी आहे. हा पहिला टप्पा झाला रब थेरपीचा. आता दुसरा टप्पा जो आहे तर हाताचं जे प्रथम बोट आहे, ज्याला आपण तर्जनी म्हणतो, ही तर्जनी आपल्या संपूर्ण हाताला रिप्रेझेंट करत असते. डाव्या हाताची तर्जनी डाव्या हाताला आणि उजव्या हाताची तर्जनी उजव्या हाताला रिप्रेझेंट करत असते. तर याचंही सेम आपल्याला रबिंग करायचं आहे. जो जॉईंट आहे पहिला आणि दुसरा जॉईंट, तर या जॉईंटला व्यवस्थित रब करायचा आहे. तर याच प्रकारे पहिल्या हाताचं जो बोट आहे त्याला पाच सहा वेळा आणि दुसऱ्या हाताच्या बोटाला पाच सहा वेळा अशा पद्धतीने रबिंग करायचं आहे व्यवस्थितपणे. त्यानंतर तिसरा जो टप्पा आहे तो म्हणजे मध्यमा, मधलं जे बोट आहे, हे जे मधलं बोट आहे ना, तर ते पायाला रिप्रेझेंट करत असतं. डाव्या पायाची जी मध्यमा आहे ती डाव्या पायाला रिप्रेझेंट करते आणि उजव्या पायाची जी मध्यमा आहे ती उजव्या पायाला रिप्रेझेंट करत असते. पायांच्या ज्या नसा आहेत त्या मोकळ्या होईल. पाय दुखत असेल किंवा पायामध्ये जे काही समस्या असतील त्या सर्व समस्या, सायटिकासारख्या समस्यासुद्धा दूर होऊ शकतात. फक्त हा योग्य प्रकारे आपल्याला ही रब थेरपी अंमलात आणायची आहे. त्यानंतर चौथा जो टप्पा आहे त्याच्यामध्ये आपण नखांची रबिंग करणार आहोत. बघा, सर्व नसांना रिप्रेझेंट करणारी ही नखं, बघा नखं पाहून आपल्या आरोग्याची स्थिती आपल्याला समजते. नखं जर तांबूस लाल कलरची असतील तर रक्ताचं प्रमाण योग्य आहे असं समजा, आणि जर नखं पांढरे शुभ्र दिसत असतील तर आरोग्याच्या अनेक समस्या आपल्यामध्ये आहे हे जाणून घ्या. तर काय करायचं, हे नखांना व्यवस्थित प्रकारे रबिंग करायची, जेणेकरून हे व्हायब्रेशन जे निर्माण होतं ना, हे व्हायब्रेशन डायरेक्ट हृदयापर्यंत पोहोचत असतात आणि म्हणून विशेष लाभ आपल्या हृदयाला सुद्धा यामुळे होत असतात. त्याच पद्धतीनं ब्लड सर्क्युलेशनसुद्धा फास्ट आणि सुरळीत आपल्या शरीरामध्ये, संपूर्ण शरीरामध्ये होत असतात. त्यामुळं आरोग्याच्या अनेक समस्या आपल्यापासून दूरच राहत असतात.
त्यानंतर पाचवा जो टप्पा आहे ना रब थेरपीचा, तो आहे बोटाच्या या चॅनल्समध्ये चॅनलची रबिंग करायची आहे. दोन बोटांमध्ये जे चॅनल्स तयार झालेले आहेत तर तर तिथे आपल्याला एका हाताच्या पाठीमागे दुसऱ्या हाताच्या बोटांनी आपल्याला रबिंग करायची आहे. यामुळं काय होणार आहे, तुमची बॅक साईडचे जे प्रॉब्लेम आहे, मसल आहे, ते मजबूत होणार आहेत आणि बॅक साईड बॅक पेनिंग जे आहे तर ते पूर्णपणे बंद होऊन जाईल. ब्लड सर्क्युलेशन प्रभावित व्यवस्थित होईल आणि दोन्ही हातांना आलटून पालटून अशा पद्धतीने आपल्याला रबिंग थेरपी अंमलात आणायची आहे, करायची आहे. तर मंडळी, ही रब थेरपी जर तुम्ही कराल तर तुम्ही आरोग्याच्या बाबतीत अतिशय आनंदी राहाल, निरोगी राहाल आणि दवाखाना तुमच्यापासून कायमचा कोसो दूर राहील. तुमच्या शरीरातल्या चौदा हजार नसा मोकळ्या होतील, पाठदुखीसारखी समस्या पळून जाईल आणि ब्लड सर्क्युलेशन सुरळीत होईल, हृदयाचं कार्य सुरळीत होईल आणि अशा अनेक फायदे या रब थेरपीचे आहेत. रब थेरपी करा, आनंदी जीवन जगा. हा जर व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला, आवडला तर गरजवंतांपर्यंत शेअर करा. अशाच नवनवीन माहितीपर नवीन व्हिडिओ घेऊन येत आहोत. तोपर्यंत तुम्हाला सर्वांना नमस्कार.